नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ओएसिस करिअर पॉईंटच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 2025मध्ये जी तिसरी शिक्षक अभियोग्यता परीक्षा होणार आहे, या परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा असणारा विषय म्हणजे शैक्षणिक मानसशास्त्र, ज्यामधील कल, आवड, समायोजन व व्यक्तिमत्व या टॉपिकच्या संदर्भाने काही सराव प्रश्नावर आपण चर्चा करणार आहोत. या अगोदर आपण 8 व्हिडिओ बनवलेत, ते देखील बघा, जे तुम्हाला येणाऱ्या एक्झामसाठी उपयुक्त ठरू शकतात. त्याचबरोबर 9व्या क्रमांकाचा व्हिडिओ, ज्यामध्ये आपण शैक्षणिक मानसशास्त्रातील सदरील टॉपिकच्या संदर्भानं काही प्रॅक्टिस क्वेश्चन्स पाहूयात. प्रश्न आहे, बालकाच्या विकासाची कोणती अवस्था ही जन्मपूर्व अवस्था म्हटली जाणार नाही? जन्मपूर्व अवस्था म्हटली जाणार नाही. तर ती बघा, शैशवावस्था, गर्भावस्था, भ्रूणावस्था, अंडावस्था. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे शैशवावस्था ही जन्मपूर्व अवस्था नाही, कारण शैशवावस्था म्हणजे काय? जन्मानंतर 2 आठवड्यापासून ते 2 वर्षापर्यंतची अवस्था, तिला आपण शैशवावस्था म्हणतो. आणि आपल्याला विचारले जन्मपूर्व अवस्था नाही म्हटली जाणार नाही, तर गर्भावस्थेला जन्मपूर्व अवस्था म्हणता येईल, कारण 9व्या महिन्यात जन्मापर्यंत, 9व्या महिन्यापासून ते जन्मापर्यंतच्या गर्भावस्था म्हटलं जातं. अंडावस्थेला म्हणता येईल. अंडावस्था म्हणजे कोणती? गर्भधारणेपासून ते 15 दिवसापर्यंतची अवस्था म्हणजे अंडावस्था. भ्रूणावस्था म्हणता येईल. भ्रूणावस्था म्हणजे तिसरा आठवडा ते 9व्या महिन्यापर्यंतची अवस्था. कोणतीला म्हणता येणार नाही? शैशवावस्थेला, कारण ही जन्मानंतरची आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रभावी शिक्षक शिक्षण, शिक्षकांचं शिक्षण असं म्हणले हा, ते काय म्हणले ते? प्रभावी शिक्षक शिक्षण हे यावर अवलंबून मात्र नसते म्हटले. प्रभावी शिक्षक शिक्षण हे यावर अवलंबून नसते. शिक्षकांचा व शिक्षक प्रशिक्षकांचा दर्जा यावर अवलंबून आहेत ना. शिक्षकांना ट्रेनिंग देण्यासाठी कोण शिक्षक आहेत त्यावर अवलंबून आहे. शिक्षक शिक्षणामध्ये विद्यार्थी केंद्रित अनुदेशन गरजेचं आहे. सहाध्यायी व अनुभवी शिक्षकांशी आंतरक्रिया होण्यासाठीची तरतूद गरजेची आहे, म्हणजे त्याच्यावर अवलंबून आहे शिक्षक शिक्षण. शिक्षकांचा सामाजिक व आर्थिक स्तर, त्या शिक्षकाचा सामाजिक आणि आर्थिक स्तर काही महत्त्वाचा नाही, म्हणून त्याच्यावर अवलंबून नसते. ठीक आहे, म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. त्यानंतर सेरेब्रल पाल्सी हा मेंदूचा पक्षाघात आहे, हेच बरोबर वाटते, कारण मानसिक आजार नाही तो, मतिमंद प्रकार नाही, मणक्याचा आजार नाही, तर सेरेब्रल पाल्सी हा मेंदूचा पक्षाघात आहे. त्यानंतर दृष्टीबाधित मुलांच्या संवेदनांचा विकास शिक्षकास कशा प्रकारे करता येईल? दृष्टीबाधित मुलांच्या संवेदनाचा विकास शिक्षकास कशा प्रकारे करता येईल? दृष्टीचा प्रॉब्लेम आहे अशा मुलांच्या संवेदनाचा विकास. वर्गामध्ये अध्यापन करत असताना दृकश्राव्य साधनांचा वापर करून, आलं लक्षामध्ये? आता दृकश्राव्य म्हणजे जे ऐकू येऊ शकतं ना, पण त्यांना दृष्टीबाध आहे ना, आलं लक्षामध्ये? इथं कर्णेंद्रियाचा संदर्भ यायला लागला दृकश्राव्यासाठी, म्हणजे हे उत्तर नाही. वर्गामध्ये अध्यापन करत असताना दृष्टीबाधित मुलांना समोरच्या बाकावर बसविणे, ठीक आहे. आता समोरच्या बाकावर बसविलं म्हणजे काही उपयोग होईल का, असं वाटत नाही. वस्तूंचा आकार व फरक विद्यार्थ्यांना स्पर्शाद्वारे समजण्यास येईल. आता विद्यार्थ्यांना दिसण्यात अडचण आहे, परंतु प्रत्यक्ष ज्यावेळेस आपण विद्यार्थ्यांच्या हातात वस्तू देऊ तर साहजिकच त्या विद्यार्थ्याला वस्तूचा आकार कळेल. समजा त्या विद्यार्थ्याच्या हातामध्ये आपण जर बॉल दिला, व्हॉलीबॉल दिला, फुटबॉल दिला, तर विद्यार्थ्याला कळून जाईल की त्याचा आकार हा गोल आहे, वर्तुळासारखा आहे. म्हणजे हेच करेक्ट आहे, पर्याय क्रमांक 3. वर्गाध्यापन करत असताना ध्वनिक्षेपकाचा वापर करणे. परत बघा तोच ते आपल्याला त्यांनी मिस केले की मुलं दृष्टीबाधित आहेत ना, तुम्ही ध्वनिक्षेपकाचा कुठं संदर्भ घेऊ लागले, म्हणून पर्याय क्रमांक 3 हेच योग्य आहे. सतत प्रश्न विचारणे हे वर्तन प्रामुख्याने या विद्यार्थ्यांमध्ये दिसून येते. मतिमंद नाही, दृष्टीदोष असणाऱ्या नाही, प्रतिभावंत यास, प्रतिभावंत विद्यार्थी सतत प्रश्न विचारतो हे त्याचं लक्षण आहे, असं अध्ययन कार्यक्षम नाही विचारणार. ठीक आहे. त्यानंतर अमूर्तात विचार करण्याची क्षमता म्हणजे बुद्धी, हे कुणाचं मत होतं? तर टर्मनचं असं मत होतं. हे तुम्हाला माहीतच पाहिजे, डायरेक्ट व्याख्याच तुम्हाला माहीत पाहिजे. शिक्षकांचे अंतिम कार्य डॅश डॅशवर असते. शिक्षकांचे अंतिम कार्य हे मुलांना माहिती देणं, मुलांना माहिती देणं ठीक आहे ना, माहिती देणं पण तेवढी क्लॅरिटी नाही उतारात. मुलांना लेखन वाचन शिकविण्याचे अंतिम कार्य आहे का मुलांना? तर हे ठीक आहे. हे पण मुलांना वर्तनात इष्ट, हां, मुलांना वर्तनात इष्ट बदल घडविण्याचे, जसा पाहिजा आहे तसा बदल घडविण्याचं कार्य आहे शिक्षकाचं, तर बरोबर आहे ना मग, आलं लक्षामध्ये? मुलांना सहलीला नेण्याचं हे तर काही नाही. म्हणजे पर्याय क्रमांक 3 1 आणि 2 पेक्षाही सकारात्मक आणि अगदी ॲक्च्युअल आहे.
त्यानंतर विद्यार्थ्यांचा सहभाग या अध्यापन पद्धतीत असतो, चर्चा पद्धतीत असतो ना. त्यानंतर कथाकथनमध्ये नाही, निरीक्षणामध्ये नाही, प्रश्नोत्तर पद्धतीमध्ये नाही. विद्यार्थ्यांचा, खूप साऱ्या विद्यार्थ्यांचा सहभाग हा कुठे येईल तर चर्चा पद्धतीमध्ये येणार आहे, कारण त्याच्यामध्ये विद्यार्थी सर्वात जास्त सक्रिय असतात. त्यानंतर पूर्व प्राथमिकच्या मुलांना श्लोक शिकविणे हे या अध्यापन स्तराशी निगडीत आहे. पूर्व प्राथमिकच्या मुलांना श्लोक शिकविणं हे या अध्यापन, आता मुलांना श्लोक शिकविणे तर आकलन, स्मृतिस्तर, विमर्शी चिंतन आणि उपयोजन. उपयोजन तर अध्यापनाचा स्तर नाहीयेच. आता विमर्शी चिंतन हे खूप उच्च म्हणजे विद्यापीठीय लेवलला असतं ना, म्हणजे सृजनात्मक विचार करावा विद्यार्थ्यांना. त्याचबरोबर अजून जे काही विद्यार्थ्यामध्ये विविध समस्या निराकरण क्षमता आहे, स्वतंत्र विचारधारा आहे, हे विमर्शी चिंतनामध्ये आहे. म्हणजे हे पण इथं शक्य नाही. तर पूर्व प्राथमिकच्या म्हणले. आकलनमध्ये काय असतं, विद्यार्थी फरक स्पष्ट करून सांगतो, विद्यार्थी वैशिष्ट्ये सांगतो, म्हणजे हे पण नाही. म्हणजे श्लोक आपल्याला त्या पूर्व प्राथमिकच्या विद्यार्थ्याकडून पाठ करून घेतो आपण, म्हणजे स्मृती स्तर आहे हा. आलं लक्षामध्ये? त्यांच्याकडून श्लोक म्हणून घेणं हा काय आहे, स्मृती स्तर आहे. तुम्ही संगणक शिक्षक आहात. एका विद्यार्थिनीने तिच्या ईमेल खात्यावर सातत्याने धमकीवजा व अश्लील संदेश येत असल्याची तक्रार केली. तुम्ही काय कराल? तिला ईमेल खाते बंद करण्याची सूचना द्याल? नाही. तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही संगणक शिक्षक आहेत आणि तसे एखाद्या विद्यार्थिनी जर तुमच्याकडे कंप्लेंट केली तर आता तिचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करावा असं एक आदर्श शिक्षक म्हणून तुम्ही विचार करा. पहिलं उत्तर रॉंग आहे. अशा ईमेलकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. तक्रारीची दखल घेऊन कारवाई कराल? तक्रारीची दखल घेऊन कारवाई कराल का? यस. कारण तक्रारी वरिष्ठांच्या लक्षात आणून द्यायला नाही, कारण ऑलरेडी तुम्हीच काय आहे, संगणक शिक्षक आहेत. म्हणून पर्याय क्रमांक 3 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. आता 4 तुम्हाला वाटू शकतं, परंतु जिम्मेदारीतून माघार घेऊ शकत नाही आदर्श शिक्षक, म्हणून 3च 4पेक्षा प्रभावी उत्तर आहे. खाली दिलेल्या समस्यापैकी कोणती समस्या स्वमग्न मुलांची समस्या नाही म्हटले हा, तर स्वमग्न मुलांना कोणताही बदल आवडत नाही, हे बरोबर आहे, म्हणजे हे उत्तर नाही. स्वमग्न मुलांना संप्रेषण कौशल्यात अडचणी येतात, हे बरोबर आहे, म्हणजे हे उत्तर नाही, कारण आपल्याला समस्या नसणारं विधान शोधायचं आहे. स्वमग्न मुलांच्या हालचाली नियंत्रित असतात का? नाही, म्हणजे हेच उत्तर आहे आपलं.
उलट त्यांचे हात पाय नेहमी हलवत राहणं वगैरे, म्हणजे अनियंत्रित हालचाल असते त्यांची. स्वमग्न मुले स्वतःला इजा होण्याची भीती बाळगत नाहीत, बरोबर आहे, त्यांना कळतच नाही ते. मग म्हणजे नाही कोणतं, तर हे पर्याय क्रमांक 3 निगेटिव्हच आपलं उत्तर आहे बघा. पर्याय क्रमांक 3 आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. त्यानंतर शिक्षकाने वर्गात पाठ सुरू करण्यापूर्वी मागील पाठावरचे प्रश्न विचारावेत, नवीन पाठाच्या संबंधात पूर्वज्ञानावर प्रश्न विचारावेत, वर्गात सरळ नवा पाठ सुरू करावा, पाठाचा सारांश सांगावा. आता बघा, तुम्ही आपल्या प्रस्तावना आठवा ना की नवीन पाठाच्या संबंधात पूर्वज्ञानावर प्रश्न विचारावेत शिक्षकाने वर्गात पाठ सुरू करण्यापूर्वी. आलं लक्षामध्ये? तरच ते नवीन ज्ञानाचा आणि पूर्वज्ञानाची आपल्याला सांगड घालून नवीन पाठाला सुरुवात करता येईल. त्यानंतर व्यक्तिमत्व म्हणजे पुढील बाबींचा गुणाकार: आदर्श मूल्ये आणि संस्कृती, चांगले आरोग्य आणि दूरदृष्टी, उच्च शिक्षण आणि संस्कृती, अनुवंशिकता आणि परिस्थिती. तर आपल्याला पाठ असणारा प्रश्न आहे की व्यक्तिमत्व हे दोन बाबीशी रिलेटेड असतं, एक म्हणजे अनुवंशिकता आणि दुसरी म्हणजे त्याला असणारी परिस्थिती. विद्यार्थी भाषिक आणि गणितीय संपादनूक त्याच्या बुद्धिमत्तेच्या तुलनेत कमी आहे, याचं कारण काय असू शकेल? काय बघा, भाषिक आणि गणितीय संपादनूक, प्रेरणेचा अभाव असू शकतो का त्याला? प्रेरणेचा अभाव असू शकतो का? चला ठीक आहे, परंतु आपण दुसरे पर्याय बघूया. प्रेरणेचा अभाव आहे म्हणून गणितीय संपादनूक असं म्हणताच येणार नाही ना, मतिमंदता काही म्हणता येणार नाही, अध्ययन अक्षमता असू शकते, स्वमग्नता नाही. म्हणजे पर्याय आहे आपल्याला अध्ययन अक्षमता आहे त्याच्यामध्ये. या लक्षामध्ये आपल्या ज्या अध्ययन अक्षमता, वाचन दोष, लेखन दोष, गणितीय दोष हे त्याच्यामध्ये दिसून येतं. पर्याय क्रमांक 3. विद्यार्थ्यांच्या नेतृत्व गुणांचा विकास करण्यासाठी तुम्ही काय कराल? मुलांचा दैनंदिन परिपाठात सहभाग तुम्ही वाढविसाल. आलं लक्षामध्ये? आता ते काय म्हणतात बघा, विद्यार्थ्यांच्या नेतृत्व गुणांचा विकास करण्यासाठी तुम्ही काय कराल? मुलांचा दैनंदिन परिपाठात सहभाग वाढविणार, सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये विद्यार्थी सहभागीसाठी प्रोत्साहन देणार, विविध स्पर्धांच्या आयोजनाची जबाबदारी विद्यार्थ्यावर सोपविणार, सामाजिक समस्येवर लढणाऱ्या नेत्यांची भाषणं दाखविणार. तर बघा, आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, पर्याय 3 मध्ये जे आहे ना की विविध स्पर्धांच्या आयोजनाची जबाबदारी, त्याला जबाबदारी दिली आहे ना, आणि बाकीची म्हणजे काय आहे, बाकीची मध्ये फक्त तो काय करायला पार्टिसिपेट व्हायला लागला. हे बघा, सहभाग, सहभाग, तिथं संभाषण दाखवणार. आलं लक्षामध्ये? तर नेतृत्व गुणांचा विकास जो आहे ना, तो नेतृत्व गुणांचा विकास खऱ्या अर्थानं जबाबदारी दिल्यानंच वाढणार आहे, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. अशा पद्धतीनं आपण काही सराव प्रश्नावर चर्चा केली. तुम्ही आमचं व्हॉट्सअप चॅनल, त्याचबरोबर जे टेलिग्राम चॅनल आहे, हे टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहेत आणि तुमचे जे मित्र आहेत त्यांना देखील व्हिडिओ पाठवा. धन्यवाद.